सुभाषचंद्र बोस हाऊसिंग सोसायटीत धाडसी चोरी, सत्तावीस तोळ्यांचे सोने लंपास. सध्या धुळे शहरात चोर सक्रिय झाल्याचे दिसून येत असून मध्यरात्री धुळे शहरातील वलवाडी येथील पश्चिम पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या सुभाषचंद्र बोस housing society plot number एकवीस या ठिकाणी चोरांनी डल्ला मारत तब्बल तेरा ते चौदा लाख रुपयांचे सोने लंपास केले आहे. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील सुभाषचंद्र बोस housing society plot number एकवीस या ठिकाणी राहणारे माजी निवृत्त शिक्षक शिवाजी भाऊराव सूर्यवंशी यांच्या घरात चोरांनी रात्री धाडसी चोरी करत बेडरूममधील खिडकी काढून आत शिरकाव करून कपाटातून सत्तावीस तोळे सोने लंपास केले आहे. ज्यात चपलाहार, मंगळसूत्र, अंगठी असे विविध प्रकारचे सोन्याचे दागिने लंपास केले असून येथील निवृत्त शिक्षक शिवाजी भाऊराव सूर्यवंशी हे घरात झोपले असता रात्री सदर बेडरूमचा चार वाजता जाग आल्याने लाईट चालू असल्याचे दिसल्याने त्यांनी बाहेरून जाऊन पाहिले तर खिडकी तोडून घरात शिरकाव करून चोरांनी सत्तावीस तोळे सोन्याचे दागिने लंपास केल्याचे समजले. सदर याबाबत घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक doctor Prashant Bachhav, S P D O Pradeep Padvi तसेच देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सतीश गोराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मैनुद्दीन शेख तसेच श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना यावेळेस पाचारण करण्यात आले होते. पुढील तपास चालू असल्याचे समजते.
याचा अर्थ तुमच्याकडेही प्रयत्न केला जाईल.
मा माझ्या कंपाऊंडमध्ये फिरलेलो आहे.
तुमचं पण चेक करून बघितलं अवेलेबल म्हणजे ते.
खिडकी तोडली आहे त्यांनी जाळी वगैरे.
हो ना.
एवढंच.
आठ आठ पंधरा पंधरा दिवसांनी मीटिंग करत जायची. ते पत्रकं छापून घ्या तुम्ही. बऱ्यापैकी बेकारी बेरोजगारी वाढलेली आहे, खटल्याचं प्रमाण वाढणार आहे आता, कमी नाही होणार, आता वाढणार आहे. दिवाळीमध्ये आणखी जास्त होईल. तुम्हाला करावं रिक्षा फिरवा.
हो, कपाट पण लॉक.
कपाटाची चाबी तिथं होती.
हो, कपाट पण लॉक.
कपाटाची चाबी तिथं होती.
चावी सापडली?
हो.
हो.
कोणत्या चावी कुठे ठेवली होती?
इथं इथं वरती.
अहो ताई.